हॅलो.
हॅलो.
हा बोला.
मराठे साहेब आहे का?
हा बोला.
हा साहेब नमस्कार.
नमस्कार.
joyefjamadar बोलतो मी, समाजवादी पार्टी जिल्हा अध्यक्ष.
हा बोला.
साहेब, आपण आमचं आंदोलन होता, कुत्रे सोडू आंदोलन.
हा हा.
आपण विनंती कर केली होती का बा आम्ही करून घेतो आठ दहा दिवसात.
नाही ते काम चालूच आहे त्याचं. नेमकं आता मी थोडं दोन तीन दिवस रजेवर आहे, आजारी असल्यामुळे.
कधी होईल साहेब?
पण तरी हा.
ऐका ना, तुम्ही दोन चार दिवसात सांगू राहिले, इथं दहा पंधरा लोक लोकांना कुत्रे चावतीन, ते लोक मेले, नंतर आपण धरपकड करणार आहेत ते कुत्र्यांची.
हम्म. नाही नाही, ते काम प्रक्रिया चालूच आहे फक्त आपल्या ठिकाणी ते पहिल्यांदा असल्यामुळे.
हा. अरे साहेब, त्या लोकांचं आरोग्य धोक्यात आहे आणि तुम्ही फक्त एवढंच सांगता दोन चार दिवसात होणार आहे, दोन चार दिवसात होणार आहे. तुम्ही आम्हाला लेखी पत्र दिला, आम्ही ते आंदोलन स्थगित केलं.
हम्म.
मग तुम्ही कधी करणार, कधी एवढं तरी सांगा ना आम्हाला की किती लोक मेले पाहिजे तेव्हा तुम्ही क- पकडणार आहे ते कुत्रे.
ते चालू लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न चालूच आहे आपलं ते प्रोसेस.
हा? ते चार पाच लोक ते कुत्र्यामुळे ऍडमिट आहे, त्यांचं ऑपरेशन झाले. साहेब,
जेवढं लवकर शक्य आहे तेवढं लवकर.
किती लवकर साहेब? तर आम्हाला पण ना समजा ना की किती दोन लोक मेलेवर, दहा लोक मेलेवर, पंधरा वीस लोक मेलेवर कधी होणार आहे?
नाही नाही, आपलं येत्या एखाद्या आठवड्यात शंभर टक्के ते सगळी प्रक्रिया पूर्ण झाली का?
या आठवड्यात म्हणजे या आठवड्यात नाही झालं तर आम्ही ना खरंच पण कुत्रे सोडून देऊन बर का.
आपण आम्ही प्रयत्न करतोच आहे ना, जेवढं लवकर शक्य आहे तेवढं करतोच आहे आम्ही.
अ- साहेब, आरोग्य धोक्यात आहे लोकांचे. लोक लेकरं बाळ शाळांना जातात, ते ते शाळांना जाताना ते कुत्रे पाठीमागं लागू राहिले त्यांचे.
बरोबर, म्हणूनच आपण ते पटापट ते प्रक्रिया करतोय ते.
हा. आता कसं आहे साहेब, तुम्ही अधिकारी लोक आहे, तुम्ही ना फोर व्हीलर गाड्यामध्ये फिरणार, पण लोक तर पाय पाय चालणार आहे ना. लोक सगळे श्रीमंत नाही ना.
नाही नाही, मग आम्हाला मला स्वतःला त्रास आहे तर. तसं काही नाही, अधिकारीचा विषय नाही तो.
अरे तुम्हाला त्रास आहे साहेब, पण हे का कस काय होणार आहे?
नाही, अधिकारीचा नाही विषय.
मग
मला सुद्धा मला सुद्धा स्वतःला त्रास येतो आणि आमच्याकडून ते होण्यासारखे म्हणून आम्ही पटापट जेवढं लवकर शक्य आहे करतोय, एवढाच विषय, बाकी नाही काही.
चालेल, किती दिवस होणार आहे? आठ दिवसा आठ दिवसात होईना होणार आहे का हे?
हो, या आठवड्यात प्रयत्न शंभर टक्के आमचा की ती प्रक्रिया सुरू करायची येत्या आठवड्यात.
चालेल, आज अठरा तारीख आहे, अठ्ठावीस तारखेला भेटू मग तुम्हाला आम्हीच.
हो.
कुत्रे घेऊन, कुत्रे संघ घेऊनच भेटू मग तुम्हाला.
हो, शंभर टक्के. नाही नाही, तोपर्यंत सुरूच करून देऊ, तेवढी वेळच येणार नाही.
ओके.
हो.